शिरूर लोकसभा एक चर्चेचा विषय आता सध्या चालू आहे. एका बाजूला अमोल कोल्हे आहेत तर दुसऱ्या दुसऱ्या बाजूला आ- आढळराव पाटील आहेत. शिरूर तालुक्याच्या आम्ही आता शेवटच्या गाव गावात आलेलो आहे आणि आपण कमान पाहू शकताय. ही ही कमान आहे या गावची, कवठे येमाई असं या गावाचं नाव आहे आणि आपण पाहतो अतिशय सुंदर गाव आहे आणि शेवटचं गाव आहे. या ठिकाणी दाखवा तुम्ही, चांगलं कॉम्प्लेक्स आहे. गाव छोटं आहे पण स्वच्छता वगैरे मस्त केलेली आहे. या बाजूला मस्त बिल्डिंग वगैरे आहे, पार्किंग वगैरे चांगलं आहे. रस्ता हा रस्ता जो जातो तो रांजणगाव देवा गणपतीचं रांजणगाव या बाजूला आणि या बाजूला नारायणगावला रस्ता जातोय. हे शिरूर तालुक्यातलं शेवटचं गाव आहे. आ, या ठिकाणी काही ग्रामस्थ बसलेले आहेत. या ग्रामस्थांना आपण विचारणार आहोत की नक्की त्यांच्या मनात काय चालू आहे. आपण बघतोय लोकसभा आलेली आहे. तो गाव तर सांगा कुठलं आहे?
कवठे येमाई.
हीच आहे ना गाव? काय जनतेचा कौल कुठल्या बाजूने एवढंच आहे सांगा.
नाही सांगता येत सध्या.
नाही सांगतायत. काय म्हणता तुम्ही? नाही सांगताय. बोला बिंदास बोला. एका बाजूला कोल्हे साहेब, एका बाजूला आढळराव आहे.
हा हम्म. कोल्हे साहेब येणार निवडून.
कोल्हे साहेब येते कशावरून?
शंभर टक्के येणार.
काय कारण आहे कोल्हे साहेब म्हणजे नक्की काम चांगलं आहे.
काम चांगलं आहे त्यांचं.
चला, काय तुमचं कुठलं गाव आहे? आलंय का मतदानात नाव आलं का?
हा, पहिल्यांदाच आहे.
पहिल्यांदाच आहे का दुसऱ्यांदा आहे? पहिल्यांदा. पहिलं कौल कोणाच्या बाजूने देणार आहे?
आढळराव.
आढळराव पाटील. का आढळराव पाटील?
काम चांगले म्हणून.
काम चांगलं आहे. बरं, तुमचं कुठलं गाव?
शिर्डी.
शिर्डी.
हम्म.
शिर्डीत कुणाची हवा?
काय एकही कामाचे नाही.
का बरं?
काय पंधरा दहा वर्ष तो सदाशिव लोखंडे खासदार आहे, कधी आ पाहायला बी भेटला नाही जनतेला कसा आहे तो.
हा हा हा
आता भाऊसाहेब वाकचौरेंनी पाच वर्ष खूप कामं केली, त्याच्यानंतर त्यांनी पण इकडून तिकडं तिकडून तिकडं पक्षप्रवेश करत राहिले.
हा बर.
मग आता काय पर्याय नाही जनतेपुढं.
हम्म,
ज्याला आवडेल त्यांनी ज्या त्याला द्यायचं आणि ज्याला नाही आवडेल त्यांनी नोटाला द्यायचं, संपला विषय.
नॉटाला द्यायचं. बर बाबा, कुठलं गाव आहे तुमचं?
हा बोला. हेच गाव आहे.
काय एका बाजूला कोल्हे साहेब आहेत, एका बाजूला आढळराव पाटील आहेत.
आम्ही ना बापूसाहेब गावडे आणि वळसे पाटील जे सांगत ते आम्ही काम करायला मंडळी, कारण आमच्या वळसे पाटलांनी कामं केलेली म्हणून आम्हाला शेवटी आढळराव जावं लागणार आहे.
हम्म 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 बर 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 बर.
आम्हाला गेले पाच वर्ष माणसाला भेटायला आलेलं नाही.
ही शेवटचं गाव आहे शिरूर तालुक्यातलं. इथं कुणाची जास्त, कुणाच्या बाजूने जास्त कौल आहे?
जास्त कौल बाजूले ना आढळरावांच्या बाजूले.
आढळरावांच्या बाजूने कौल आहे. घेतो घेतो घेतो, या या या. बर, गाव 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 तरी सांगा की कुठलं आहे तुम तुमचं हीच गाव आहे?
नाही, कवठ्याचीच आम्ही, पण आता काय ते मत सांगता सांगायचं नसतं ना.
नाही नाही, मत नका सांगू. जनतेचा कौल कोणाच्या बाजूने आहे? तुम्ही चर्चा बघता आता असेच पारावर लोक बसलेले असतात वगैरे काय?
नाही, आता ते सांगण्यात काय अर्थ नाही.
सांग भाऊ, सांग रे, सांग सांग रे,
बर, काय भीती आहे कोणाची?
नाही नाही, भीती नाही कोणाची, म्हणजे कसं होतं ते काय कोणाला सांगतो.
काय सांग तू
<laughs> नाही नाही, चला चला, जबरदस्ती करायची नाही बाबा, असं नाही.
सांग नाही तुला जब समज.
अ, तुमचं कुठलं गाव आहे? गाव कुठलं आहे तुमचं?
आम्ही शिरूरचे.
हा?
शिरूर.
बर, शिरूर. काय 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 बाजू आहे? काय जनतेची बाजू कोणाच्या बाजूने असं वाटतंय? कौल कुठल्या बाजूने?
जनतेचे आता काय सांगता नाही यायचं, जसं वारं फिरन तसं.
अंदाज काय? बर, काय वार फिरतंय आता? कुठलं वार फिरले?
वारं आता बघा ना, तुम्हाला तर माहिती आहे, तुम्ही जास्त फिरताय आमच्यापेक्षा.
<laughs> नाही नाही, आम्ही जनतेच्या मनातलं काढायला बघतोय.
हा. नाही, पण जनतेच्या मनात बाकीच्या जनतेने जे सांगितले तेच तुमच्या मनात असेल.
बर बर, चला असू द्या. तुमचं कुठलं गाव आहे?
हेच आहे का?
हेच आहे. काय आता इथल्या लोकांच्या काय मनात आहे?
आढळराव पाटील.
बर, का बरं आढळराव पाटीलांकडे का कौल जास्त?
त्यांनी कामं केलेत चांगली.
कामं केले चांगले. बरं, ह्या बाजूने या, म्हणजे इकडे दोन घेऊ आपण. हे कुठलं गाव आहे?
शिक्रापूर.
शिक्रापूर. बर, लांब आला मग तुम्ही.
हा लांब आलं, जोडीदार आहे ना.
बर, काय शिक्रापूरमध्ये काय चालू आहे सध्या?
अमोल साहेबांची चांगली हवा आहे, मस्त वातावरण चांगलं आहे, चांगला तरुण तडफदार नेतृत्व.
बर बर, का? हा
तसं संसदेत बोलणारा माणूस आज नाही त्याच्यासारखा.
हम्म हम्म
आपले जे प्रश्न आहे मोजकेच प्रश्न मांडतो, जे पाहिजे ते जे बोललं पाहिजे.
हम्म
उगाच फापाट बाजार आम्ही हे केलं ना कारखाने बिरखा घेणं नाही त्याचं जनतेला. आज तुमचा मुद्दा काय आहे ते घेऊन तुम्ही चाललं पाहिजे, तो विषय महत्वाचा आहे आज.
हम्म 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 हम्म
मग ते व्यवस्थित सांगतात आणि आम्हाला अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे. तुमचं काय?
आमच्यानुसार सुद्धा अमोल कोल्हेच लागते यावेळेस.
तुमचं कुठलं गाव?
आम्ही लांबचे आहे, कासारी.
बर बर बर. का बरं अमोल कोल्हे का वाटतंय तिथल्या लोकांना?
काम वगैरे चांगले आहे त्यांचं, बोलतात चांगले.
हम्म
कोणाच्या आधी नाही, मध्ये नाही, पक्ष फोडीत नाही, तुटत नाही, कुठं जात नाही.
हम्म हम्म बर बर. अजित पवारांनी शरद पवार साहेबांची साथ सोडली, आवडला का सामान्य जनतेला?
काय होतंय सर, आज चुलता पुतण्या ते त्यांचं काही पण असो, सामान्य जनतेला अजिबात आवडलेलं नाही.
हम्म
सामान्य जनता म्हणजे आज साथ सोडून जायचं म्हणजे नाही, कुणालाच नाही आवडलेलं ते, ते आवडलेलं नाही.
हम्म हम्म नाही आवडलेलं. बर, काय काय म्हणताय? बोला की, भीती आहे कुणाची?
नाही, भीती नाही कोणाची.
मग काय बेडरकपणे बोलायचं असतं, जनतेचा कौल सांगायचं असतं कुठल्या बाजूने.
काय चार तारखेनंतरच कळेल ना.
बर, तुमच्या मनात काय चालू आहे?
आमच्या मनात अमोल कोल्हेच.
अमोल कोल्हे का बरं अमोल कोल्हे चालू?
अमोल कोल्हे म्हणजे तडफदार नेतृत्व आहे, चांगलं आहे नेतृत्व म्हणून.
बर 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 बर. आपण एक काय महिला म्हणून काय वाटतं की कोणा कुणाचं पारड जड आहे?
ते आढळराव.
आढळराव पाटील. का बरं ते सांगतात म्हणून का?
नाही नाही, येतील शक्यतो.
हा, येतील. बर, आढळराव पाटील येतील. काही लोक आणखी इथं आलेले आहेत. सरपंच ऐका ऐका, आपण आहे ना फक्त आणि फक्त सामान्य जनतेच्या ज्या काही प्रतिक्रिया घेतो आम्ही त्यांना खाजगीत विचारतो. ठीक आहे, सगळं झालं होतं तुमच्याकडे. चला, आतमध्ये आहेत का कोण? या इकडे. लोकसभा आली आता, बघताय तुम्ही. एका बाजूला अमोल कोल्हे साहेब आहेत, एका बाजूला आढळराव पाटील आहेत. तुमचं गाव कुठलं?
माझं रांजणगाव गणपती.
हा, काय बरं, काय तिथल्या लोकांच्या मनात काय चालू आहे सध्या?
रांजणगाव गणपती. आता लोकांच्या मनातलं नाही सांगू शकत बाबा वैयक्तिक मी.
तुमच्या मनात काय चालू आहे?
माझ्या मनात काय, जिकडं बाबा चांगली प्रगती असेल तिकडे आपलं मत.
कुठं प्रगती वाटते तुम्हाला दोघांपैकी चांगली?
तर दोघांमध्ये आता तसं पाहिलं तर दोन्ही जवळचे आहेत आमच्या, कारण आमचे मानसिंग पाटील आमच्या जवळचे आहेत.
कुठली?
मानसिंग पाटील.
बर, पण आता मग ह्या दोघांपैकी निवडायचं म्हटलं तर महाविकास आघाडीकडे कल वाटतोय का महायुतीकडे वाटतो?
तसं नाही सांगू शकत सर.
नाही सांगायचं. तुम्हाला काय वाटतं?
ती बहीण आहे, ती मंचरला असते.
बर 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 चला असू दे. काय वाटतंय? नाश्ताला येऊ लेट?
मी नगरचा आहे.
नगरचं आहे. नगरमध्ये कोणाची हवा आहे?
निलेश लंके.
निलेश लंकेश आहे का? बर चला असू द्या. या बाहेर बाहेर बोलू. हम्म हम्म या आपण आता सरपंच आलेले आहेत. खरं तर आम्ही राजकीय पुढाऱ्यांची कोणाची घेतली नाही आतापर्यंत, पण मुद्दा म्हणून बर बर असू घेतो घेतो मुद्दा म्हणून मी आपण आता आलेत सगळे तर बोलू. बर, काय मत आहे, काय जनतेचा कौल कोणाच्या बाजूने वाटतोय?
जनतेचा कौल आढळराव पाटील.
बर बर का बरं आढळराव पाटलांकडे का?
विकास कामं आहे, मुद्दे आहेत.
हम्म हम्म हम्म
इकडे काही फॉर्म भरायचा, निवडून यायचा, नंतर बघायचंच नाही.
हम्म हम्म
लोक मेल्यात का जगल्यात काय त्याचा विचार नाही.
हम्म हम्म हम्म
आणि कधी बोलावलं का पी ए म्हणतात ते सत्तर हजार एक लाख त्यांची फी द्यावा लागेल, ते सेलिब्रिटी आहे.
बर
आता हे सेलिब्रिटी मग त्यांनी ते सेलिब्रिटीच करावं ना.
बर
इकडे आपल्याला विकास कामं, ही जनता याचा जो व्यवस्थित विचार करतो त्या माणसालाच निवडून दिलं पाहिजे ना.
हम्म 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 सहमत आहे का तुम्ही या गोष्टीशी? ती म्हणजे बोलतो.
हो, मी सहमत आहे.
हम्म का बरं आढळरावकडे का जास्त आहे आता तुमचं मत काय?
दादा दादा सामान्य कुटुंबापर्यंत पोचलेली व्यक्ती.
हम्म
दादांचा अर्ध्या रात्रीला फोन केला तरी दादा परत रिटर्न फोन कर, कामात बिझी जरी असले तरी त्यांचा रिटर्न फोन येतो त्या व्यक्तीला, बुवा काय अडचण आहे काय, आणि त्यांनी ती अडचण सांगितली की दादा लगेच सॉल्व करतात.
हम्म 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 हम्म
ह्यामुळं सर्वसामान्य माणसांच्या हृदयात दादाचे.
आता हे गाव, आता तुम्ही सरपंच आहे, हे गाव किती किती लोकसंख्या आहे गावाची?
ही सतरा अठरा हजार लोकसंख्या आहे.
सतरा अठरा, मोठं गाव आहे ना.
हो.
बर बर काय किती पर्सेंट कोणाला किती पर्सेंट काय अंदाज आहे?
नाही, आता काय होतं, जे बोलतात ना पण हे दादालाच मतदान करणार.
हम्म हम्म
हे फक्त बुवा आता मी माझ्या विरोधात मानणार तो तरी, पण नंतर तिथे गेलो दादालाच मतदान करणार.
बर, <laughs> गावचं राजकारण येतंय म्हणायचं. चला असू द्या, बरोबर. तुमचं काय आता तुम्ही तर लेबल लावून फिरताय.
मग आम्ही आढळरावचेच माणसं आहे, काय आमचं काय, आम्ही सगळे एकच, काही विषय नाही.
बर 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 एकच.
आ- आढळराव शंभर टक्के निवडून येणार.
बर, कितीच लीडर आहे अंदाज काय?
ए, ला लीड नाही सांगायचं, पण निवडून येणार शंभर टक्के.
निवडून तुम्ही बोललेलं आहे, बोललं बोलला.
लीड काय सांगणार.
बर, या इकडं, या बाजूला या. हो थांबा जरा, बोला की आमच्या बरोबर, आम्ही लय लांब आलोय तुमच्याशी बोलायला.
बोला ना.
काय गाव कुठलं आहे तुमचं?
कवठे येमाई.
हीच आहे का?
हा.
काय लोकांच्या मनात काय चालू आहे इथं? एका बाजूला कोल्हे साहेब आहेत, एका बाजूला आढळराव आहेत.
तसं नाही सांगता येत काही.
बरं, पारडं कुणाच जड आहे?
काही सांगता नाही येत. मी आहे ना काम असतो दिवसभर, त्याच्यामुळे काही सांगता येत नाही.
बरं बरं, असं तुम्हाला काय वाटतं?
काय नाही, कोल्हेच्या बाजूने आहे.
पण आता इथं तर तुमचे सगळे लोक म्हणते ती आढळराव पाटील येतील.
काय कोणी येईल तर येईल, मग काय.
बर <laughs> बर, चला या. थोडीसे अंधार पडतोय, पटकन या. एक दोन मिनिटं दोन मिनिटं त्या त्या बाजूने घेऊन आलो. हो हो चला या. ए या इकडे चला. एक एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. कुठलं गाव? अहो गाव तरी सांगा की. गाव नाही होय. <laughs> या इकडे, इथं इथं. <laughs> बरं बरं, गाव कुठलं? गाव कुठलं तुमचं?
आम्ही मुलाखत देत नाही कोणाला.
हा
मुलाखत नाही देत आम्ही कोणाला, आम्हाला नाही कळत काय.
नाही नाही, गाव कुठलं आहे म्हणतोय मी.
कवठे.
हीच आहे ना?
हा,
मग आता लोकसभा आले, कोणाच्या बाजूने लोक झुकतात असं विचारतोय फक्त.
मतदान कार्डच नाही माझ्याकडे.
मतदान करणे नाही नाही नाही, थांबा की थांबा की, दहशत नाही ना कोणाची?
नाही गरज नाही. दश आहे त्याच्या
नाही ठीक आहे, दहशत नसेल तर काय अडचण नाही.
त्याची घ्या आमच्या.
बर, काय तुमचं गाव कुठलं?
आमचं गाव हेच.
काय वाटतंय काय लोकांच्या मनात?
अमोल कोल्हे तुतारी.
आता भरपूर लोक तुमचे सरपंच हे तर म्हणले आढळराव पाटील चालतील.
नाही, ज्याच्या त्याच्या मनाचा प्रश्न असतो ना.
हम्म, लीड कोणाला राहील इथे ह्या गावात?
लीडचं नाही सांगू शकत लगेच आम्ही, पण तुतारी चालेल.
हम्म, चालेल. निवडून येतील काय?
हां, शंभर टक्के.
निवडून येतील. बर चला, शंभर टक्के निवडून येतील असं म्हणणं आहे. तुमचं कुठलं गाव? गाव कुठलं? हेच आहे का? बर, काय आता आली की लोकसभा, मग आता कोण कोणाचं पारड जड वाटतंय?
आली की मग. कोल्ह्याचं.
तो सरपंच ही सगळे नेते मंडळी सगळे एका बाजूला आहे ती.
ज्याचं त्याचं मत असतं ना.
हम्म, जनता कोणाच्या बाजूने? सामान्य जनता.
तो तरी
खरं आहे काय?
हा शंभर टक्के खरं आहे.
बर, मग आता लीड बसेल का कोल्हे साहेबांना?
बसल की.
कोल्हे साहेबच का? कशासाठी कोल्हे साहेब?
शरद पवारांमुळं.
बर, पवार साहेबांचं इथं चांगलं चालू आहे, म्हणजे वजन आहे का इथं?
हो आहे ना.
बर, पवार साहेबांचं वजन आहे म्हणते तिथं, खरं आहे का?
आहे बरोबर आहे, पहिल्यापासून आहे ना.
बर, काय मग लीड कोणाला भेटेल?
कोल्हे साहेब.
मग आता ही सरपंच ही तर तुमच्या गावच्या म्हणतात नाही नाही इथं आढळराव पाटील येतील.
आज ज्याची त्याची भावना आहे.
जशी त्याची भावना आहे.
आम्ही पवार साहेबांचे कार्यकर्ते पहिल्यापासून.
बर बर, मग पवार साहेबांना सोडलं अजितदादांनी, आवडलं का?
त्यांचा तो वैयक्तिक हे आहे.
हा, पवार साहेबांना सोडलं अजितदादांनी, आवडलं का सर्वसामान्य जनतेला?
नाही ना आवडलेलं.
बर बर, का बरं सोडलं असं?
काय त्यांचे वैयक्तिक प्रश्न असतील, काही वैयक्तिक मतं असतील.
बर बर, त्याचा काय परिणाम होणार नाही का इथं?
होणार ना.
बर, कसा होईल म्हणजे आता
मतदानावरती होईल ना परिणाम.
कोल्हेंना चांगलं होईल का कोल्हेंना कमी होईल मग? कारण दादा तर
कोणाला चांगलं मतदान होईल.
दादा सोडले म्हणून कोल्हेला दादा चांगलं मध्ये.
हो.
बर, असू द्या. या या बाजूला या, या इकडे या. हो, गाव कुठलं? गाव कुठलं?
गाव हेच आम हेच.
हेच आहे का? लोकसभा आली की आता?
आली पण आता मग काय करायचं?
आता जनता कुणाच्या बाजूने कौल देईल असं वाटतंय? आढळराव पाटील आहेत एका बाजूला, कोल्हे साहेब आहेत.
कोल्हे साहेबांना असं वाट
कसं काय बरं वाटतंय? बर, पण सरपंच ही तुमचे सगळे ते एका बाजूला आहे, ते म्हणते ते तुमचं घड्याळ चालेल इथे जास्त.
चालू द्या.
हा हिंदी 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 आता है, आता है, हिंदी आता है. हाँ, आपका यहाँ का पूछता हूँ सब. आ जाओ, या या या. बाबा, गाव कुठलं?
कवठे येमाई.
हीच आहे का?
हो.
बर, काय आता एका बाजूला द- आढळराव पाटील आहेत, एका बाजूला लंक अं, हे आहेत तुमचे कोल्हे साहेब. कोणाचं पारड जड वाटतं?
आढळराव पाटील येणार.
बर, का बरं आढळराव पाटील कशामुळे?
त्यांचं कार्य आहे.
बर.
पंधरा वर्षे त्यांनी खासदारकी केली आणि त्यांनी संपर्क, जनसंपर्क जास्त आहे त्यांचा.
हम्म. बर बर.
यांनी पाच वर्षात म्हणजे शिरूर मतदारसंघामध्ये हे फिरलेच नाहीत.
फिरलेच नाही. चला, शिरूर मतदारसंघामध्ये अमोल कोल्हे फिरले नाहीत, त्याच्यामुळे त्यांना मतदान जास्त होणार नाही, अशा काही भावना या लोकांच्या आहेत. ओ, कुठलं गाव? गाव कुठलं? गाव कुठलं?
गाव कवठे.
हा, हीच आहे.
कवठे एम
आता खासदार आली, काय वाटतं, कुणाच्या बाजूने जास्त कौल अं, वाटतोय, आढळराव पाटील का कोल्हे साहेब?
आम्हाला नाही सांग सांगता नाही विचार.
हा? ती- त्यांची दहशत आहे का तेच सांग नका म्हणतात.
अहो, आम्हाला नाही सांगते.
<laughs> बर बर बर, या इकडे. काय पाऊस पडला आज तुमच्या गावात? हा, पाऊस पडला म्हणला आज तुमच्या गावात? हा, नेते ती. बर बर, नेत्यांकडे पहिले जाऊ, आधी तुमच्याकडे येतो.
हा नेते. मग आमच्या काय
<laughs> आला आता लोकसभा आली, लोक कुणाच्या बाजूनी जास्त कौल आहे? लोकांचा कौल कोणाच्या बाजू? पारड कोणाच्या, आढळराव पाटील का कोल्हे साहेब?
उभं कोण आहे ते पहिलं सांगा बरं मला पहिलं. आईला दोन्ही बरे वाटत आहेत, पण आता कोल्हे नाही फिरलं ना आढळराव नाही फिरत.
आता मग आता काय करा, तिसरा पर्याय मग आता?
तिसरा पर्याय अपक्ष कराय पाहिजे एखादा.
बर, चला, भरपूर आहे. तुम्हाला काय वाटतंय? बर, बोला, प्रश्न माहिती.
काय नाही, आता आम्हाला वळसे पाटलासोबतच जावं लागेल, कारण ते स्थानिक नेते, त्यांचे कामं तसे आहे.
बर. हम्म.
कोल्हे साहेब पण चांगले, पण ते आले नाही, फरकलेच नाही.
बर बर.
दादांचं तसं गेल्या पाच वर्षात परा पराजयित होऊन पण त्यांचं अं, काम चालू आहे, लक्ष आहे.
काम चालू आहे. हम्म हम्म हम्म.
सर्वसामान्यमध्ये येतात जातात.
बर, काही लीड कोणाला भेटेल?
दादाच चांगले. दादालाच वाटते सध्या आता, पण काय आता मतदार आत गेलो काय करतो काय माहिती.
दादांना वाटतंय आता सध्या. झालंय का?
नाही नाही, यांचं घ्या.
झालं झालं.
यांचं घ्या.
बोलताय का?
हा, ते चांगले बोलते तर.
अरे वा वा, या असं पाहिजे बघा. तुमच्या गावात लोक बोला नाहीत राव, दहशत नाही ना इथं कुणाची?
नाही नाही.
हिच्यावर काय त्या पदर कष्ट करून खातो आणि कोणाला दबाव आहे आम्हाला?
ए, तुम्हाला नाही माहिती, लोक बोलत नाहीत मला.
नाही नाही,
एका बाजूला कोल्हे साहेब आहेत, एका बाजूला आढळराव पाटील आहेत.
आढळराव दादा निवडून येणार शंभर टक्के.
कसं काय सांगा, काय गणित आहे?
दादा पंधरा वर्ष खासदार असल्यामुळे इकडे चांगली कामं केलेले आहे.
हा,
कोल्हे पाच वर्ष गेले, तो इकडं आला पण नाही, फिराकला पण नाही इकडं.
हम्म हम्म बर, आढळराव पाटील. हा, बोला बोला.
पण पंधरा वर्षापूर्वी, पंधराच वर्ष झाले ना, पेढं किती कांच्या झालं वाटलं ते.
हा, हम्म
शिरूर लोकसभा मतदारसंघात आढळराव पाटील निवडून आले पहिल्यांदा, त्यावेळेस त्यांच्या वजनाचे भारोभार पेढे वाटले.
हम्म हम्म
माझं नाव रंगनाथ मंजाबा वाघदरे, कवठे माई.
हम्म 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 कट्टर समर्थक.
त्यामुळे त्यांना कट्टर समर्थक.
कट्टर समर्थक.
हा.
चला असू द्या, आपण बोलतो. काय तुमचं काय सांगा की आता सगळ्यांनी सांगितलं की आता बघा हे बघा, हे हे घाबरतात का नाही मला सांगा आता तुम्ही.
नाही, आता झालं यांचं बस. यांचा नंबर घेईन, यांच्या मोबाईलला क्लिप
बरं बरं, चला असू द्या. आपण बघतोय की अं, हे जे गाव आहे कवठे येमाई, हे गाव जे आहे ते अं, शिरूर तालुक्यातलं शेवटचं गाव आहे आणि शिरूर तालुक्यातलं शेवटचं गाव असल्यामुळं मुद्दाम मी ल- या लोकांच्या प्रतिक्रिया विचारत आहे की त्या लोकांचा कल नेमका कोणाच्या बाजूने आहे. बऱ्यापैकी लोक असे म्हणतात की कोल्हे साहेब या गावात आलेले नसल्यामुळं अं, खरं तर अं, त्यांच्यावर लोक नाराज आहेत, असंच एक एकंदरीत चित्र. कुठलं गाव आहे तुमचं? गाव कुठलं आहे? घड्याळाची टोपी घालली, गाव कुठलं सांगा की.
गावठ आहे गाव.
बरं बरं, काय आता अं, लोकसभा आली, एका बाजूला कोल्हे साहेब आहेत, एका बाजूला आढळराव पाटील आहेत.
हा हा हा.
लोकांचा कल कोणाकडे वाटतो जास्त?
आता काय स्वतःच काय सांगता येईना आपल्याला.
तरी अंदाज काय वाटतो?
नाही, तसं काय सांगताच नाही येत अजून.
नाही सांगता येत.
नाही.
बरं चला, त्या बाजूला थोडा अंधार पडलाय, शेवट करू आता. तिथं श्री सिद्धिविनायक पान शॉप आहे, तिथं काही लोक जमलेले आहेत. आपण त्यांना विचारू की नक्की त्यांच्या मनात काय चालू आहे, कारण हे शेवटचे गाव आहे, शिरूर तालुक्यातलं शेवटचं गाव आहे आणि या गावातल्या लोकांच्या प्रतिक्रिया खरं तर महत्वाच्या आहेत. कोणतं गाव आहे तुमचं? हेच आहे का? एका बाजूला आता खासदारकीला कोल्हे साहेब आहेत, आढळराव पाटील आहेत.
मला नाही बोलायचं.
अं, ठीक आहे ना, ऐका की माझा प्रश्न तर आहे का, लोकांचा कल कुणाच्या बाजूने वाटतो एवढंच सांगायचं.
तुतारी.
तुतारी का बरं तुतारी?
ते चांगले एक नेते आहे म्हणून.
बरं बरं, तुतारी म्हणता. बरं, तुमचं काय मत आहे? कोल्हे साहेब आहेत एका बाजूला, एकाच बाजूला आढळराव पाटील आहेत.
माझं असं मत आहे
हम्म
बरोबर चांगलं बोला.
का पवार साहेबांनी
हम्म
जे चाळीस पन्नास वर्षे राजकारण केलं
शेतकऱ्यासाठी चांगलं.
त्या शेतकऱ्यांसाठी त्यांनी ज्या योजना राखल्या त्या योजना अशा राखल्या का बंधारे बांधले, केटीवर बांधले, पाटाला पाणी आलं.
हम्म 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 हम्म
आज आम्ही सुखी आहे ते पवार साहेबांमुळं.
हम्म हम्म
पाण्याला ना तोटा नाही इथं.
मोदी कधी आले?
हम्म
मोदी मोदी
पाण्यामुळं इकडे आहे का पाण्याला तो तो हा भरपूर
पाणी पाणी भरपूर आहे.
हा नाही नाही मोदी कधी आले?
पाण्यामुळं
हम्म हम्म
दहा वर्ष. पण याच्या आधी चाळीस वर्ष कोण होते?
हम्म हम्म
पवार साहेब. पवार साहेबांनी जे लॉंग लाईफ केलं आणि मोदी साहेबांनी जे काय केलं असं ते काय केलं, आमच्यावर जी एस टी लावली, आमच्या कांद्याला बाजार नाही, आमच्या बाकीच्या बा
हम्म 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 हम्म
काही नाही, शेतकऱ्याला फायदाच नाही.
हम्म हम्म
कायलच नाही शेतकऱ्यांना.
मोदींनी फक्त ते पैसे दिले ना, ते कसे दिले का ते म शेताला भाव
हम्म हम्म
एक
नाही, दोन
हम्म
भीक घातली, भीक घातली
हजार सोळा तीन हजार सोळा ते हा.
हम्म
ती एक शेत माकडा पुढं अशी काय म्हणतात ना, फुटाणे टाकीतात, फुटाणे टाकीतात, तसा तो चार महिन्यातून एकदाच.
बिस्किट फुटाण टाक. हम्म पण आता काय झालंय माहितीये का, तुमच्या तालुक्यात बघितलं आपण बऱ्यापैकी नेते मंडळी एका बाजूला आहेत आणि सामान्य जनता पण हा हम्म हम्म हम्म
नेते मंडळी कशामुळे गेले हे तुम्हालाही माहिती, आम्हाला बोलायला लावू नका. आम्ही तुम्हाला सांगतो, ही ईडी कशी, भल्या भल्याने झोकावलंय.
हम्म. हम्म.
आज जर समजा ईडी नसती किंवा ईडीचा जर प्रकार नसता तर केजरीवाल
हम्म. बरोबर.
जेलमध्ये नसते.
हम्म.
हे खरे वस्तुस्थिती
हम्म.
मान्य आहे का नाही तुम्हाला?
हम्म.
खरं सांगा.
बरोबर.
तुम्ही कोणत्या मीडियावर दाखवणार आहेत मला त्या मीडियावर बघावं लागेल.
हम्म. सांगतो सांगतो बघतो सांगतो सांगतो. पण आता इथलं ऐका ना, इथले आता हे जी लोक आहेत ती बऱ्यापैकी लोक एका बाजूला आहेत, पण सामान्य जनतेच्या मनात काय आहे तुम्ही सांगा.
माझी एक
चला
सामान्य
सामान्य जनतेच्या मनात काय आहे ना, सामान्य जनतेच्या मनात आता दोन्ही ठिकाणी आता कसं आहे सांगू शकत नाही ना,
आता ह्यांना बोलू देतात. हम्म. नाही मग जास्त ओढ कोणाची आहे? जास्त ओढ कोण
आमची फक्त तुतारी ओढ आहे.
तुमची कुणावर आहे?
आम्ही काही सांगू शकत नाही कारण की.
नाही सांगू शकत. चला, तुमचं काय मत आहे?
ते
तुमचं काय मत काय बरं, कुणाच्या बाजूने पारडं जड आहे एवढंच सांगा.
आमचं काहीच नाही बाबा, नाही सांगता येत, मी कधी लक्षच देत नाही कधी.
नाही सांगू शकत. मतदान आलं का? कितवा आहे आता मतदान?
पहिलेची अमोल कोल्हे.
कुणाला द्यायचं पहिलं मतदान? अमोल कोल्हे. का बरं पहिलं मतदान अमोल कोल्हे?
माणूस चांगला आहे ना.
माणूस चांगला आहे.
मग.
बर, तुमचं काय मत आहे?
पत्रकार आहे त्यामुळे पत्रकार काय
हा बर, अहो मग तर अहो तुम्ही सांगा ना कुणाच्या बाजूने आता इकडे चांगलं कल कुणाच्या बाजूने वाटतोय तुम्हाला?
कल तसा कोल्हेच्या बाजूने वाटते, अमोल कोल्हेच्या बाजूने वाटते.
हा, अमोल कोल्हेंच्या बाजूने कल वाटतोय. बर, इथे नेते मंडळी सगळे एकत्र झालेत असं दिसतंय.
नाही, होऊ द्या ना, शेवटी जनता जनता निर्णय घेणार त्याच्यावर.
जनता कुठं आहे? बर, मग जनता एका बाजूला झाली का जसं बारामतीला झालं?
जनता अं, मान्य करील तसं, पण अं, जे त्यांना मनाला जे पटतं तेच करणार आहे ते.
हा बरोबर. आता इथून खाली जसं आंबेगाव, नारायणगाव, इथल्या भागातली काय पोझिशन आहे?
नाही, बहुतांशी कोल्ह्यांचाच आवाज जास्त आहे.
कोल्ह्यांचा आवाज आहे.
हो, आढळराव पाटलांचं काम पण चांगलं आहे, परंतु अं, लोकांचं मत असं आहे की पार्टी बदलल्यामुळं एकनिष्ठ अमोल कोल्हेच असं.
बर. हम्म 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 अमोल कोल्हे. तर आपण बघतोय, आपण शिरूर तालुक्यातील या गावात आलतो, कवठे यमाई गावात आलतो आणि कवठे यमाई गावामध्ये बरं असू द्या, चला बोलू दे एकदा यांना. काय म्हणताय?
हे बघा, जे पवार साहेबांनी केलंय
हम्म
ते आत्ताच्या नेत्यांनी कुणी केलेलं नाही.
हा हो एक
बारामतीमध्ये जरी जरी काय झालं असेल ते कुणी केले?
हम्म हम्म
पवार साहेबांनीच केले.
बर बर.
आणि आमच्या आत्ता आम्हाला त्यांना मतदान करायचा अधिकार नाही, कारण काय झालं, शिरूर मतदारसंघ वेगळा झाला म्हणून
हम्म बोलताय का? हम्म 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 हम्म
शिरूर मतदारसंघ वेगळा झाला नाही तर इथून पाठीमागं आम्हाला ज्या वेळेला मतदानाचा अधिकार मिळाला त्यावेळेला आम्ही झेंडा घेतला तो पवार साहेबांचा.
हम्म पवार साहेबांचा. चला असू द्या, एकंदरीत तुमच्या भावना लक्षात आल्या. आपण बघतोय या गावामध्ये आपण सध्या आलेलो होतो आणि या गावामध्ये शिरूर जे आहे ना, शिरूर गावाच्या अगदी शेवटचे गाव गाव आहे कवठे यमाई. या कवठे यमाई या गावामध्ये येऊन आपण सामान्य लोकांच्या प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत. ह्या प्रतिक्रिया संमिश्र मिळाल्या. म्हणजे अगदी सुरुवातीला प्रतिक्रिया घ्यायला लागलो होतो त्यावेळेस बहुतांशी कल हा आढळराव पाटलांच्या बाजूने लागला, परंतु जसं जसं गाव आपण फिरलो, चौक फिरलो, तसं जसं कोल्हे साहेबांकडे सुद्धा कौ झुकू लागलेलो. एकंदरीतच हे गाव जे आहे ते संमिश्र प्रतिसाद या ठिकाणी दोन्ही उमेदवारांनी दिले असंच या ठिकाणी म्हणता येईल.
अ, मी सध्या इथंच थांबतो. मी श्रीयश नलवडे, जनता एक्सप्रेस मरा मराठी न्यूज, कवठे येमाई, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.